आज एका अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले आहे. एका एकोणीस वर्षीय मुलाला आपले आयुष्य केवळ भाषेवरून झालेल्या वादावरून गमवावे लागले आहे. ही आहे कल्याणमधील अर्णव खैरे या विद्यार्थ्याची दुर्दैवी कहाणी. हा भाषिक वाद कोणत्या टोकाला गेला आणि यात नेमके काय घडले ते सविस्तर जाणून घेऊया. कल्याण येथील तिसगाव नाका परिसरात राहणारा एकोणीस वर्षीय अर्णव जितेंद्र खैरे हा मुलुंडच्या केळकर कॉलेजमध्ये प्रथम वर्षाचा विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता. अठरा नोव्हेंबर रोजी अर्णव नेहमीप्रमाणे कॉलेजला जाण्यासाठी लोकल ट्रेनने प्रवास करत होता. गर्दीच्या लोकलमध्ये ही घटना घडली. ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे अर्णवला धक्के लागत होते. त्याने एका बाजूच्या एका प्रवाशाला जागा करून देण्यासाठी किंवा पुढे सरकण्यासाठी थोडा आगे हो असे हिंदीतून त्याने सांगितले. बस एका क्षुल्लक हिंदी वाक्यामुळे तिथे मोठा वाद सुरू झाला. जवळच असलेल्या चार ते पाच जणांच्या एका टोळक्याने लगेच यावर आक्षेप घेतला. मराठी असून मराठीत का बोलत नाहीस? तुला मराठीत बोलायची लाज वाटते का? अशा शब्दात त्यांनी अर्णवला जाब विचारला. अर्णवने आपण मराठीच आहोत हे देखील सांगितले. तरीही ते टोळके ऐकले नाहीत. त्यांनी अर्णवला बेदम मारहाण केली. या घटनेमुळे अर्णव प्रचंड घाबरला आणि त्याला मानसिक धक्का बसला. मारहाणीमुळे घाबरलेला अर्णव ठाणे स्टेशनवर उतरला आणि दुसरी लोकल घेऊन तो कॉलेजला गेला. मारहाणीच्या घटनेमुळे अर्णव मानसिक तणावात होता. त्याने कॉलेजमधून आपल्या वडिलांना फोन करून आपल्याला लोकलमध्ये झालेला सर्व प्रकार सांगितला. लोकलमध्ये झालेल्या हल्ल्याची माहिती दिली. वडिलांनी त्याला धीर दिला आणि घरी आल्यावर पोलिसात तक्रार करू असे आश्वासन दिले. मात्र सायंकाळी जेव्हा वडील कामावरून घरी परतले तेव्हा दरवाजा आतून लॉक होता. शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा उघडला असता अर्णवने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे हृदयद्रावक दृश्य त्यांच्या समोर आले. त्याला त्वरित रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अर्णवच्या वडिलांनी कोळसेवाडी पोलिसांत याबाबत जाब नोंदवला आहे. लोकल ट्रेनमध्ये झालेल्या मारहाणीमुळे आलेल्या मानसिक तणावामुळे अर्णवने हे टोकाचे पाऊल उचलले असा आरोप त्यांनी केला आहे. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे आणि रेल्वे पोलिसांच्या मदतीने आता आरोपींचा शोध सुरू आहे. रेल्वे स्टेशनवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. अर्णवच्या वडिलांनी आपल्या मुलाला न्याय मिळावा अशी कठोर मागणी केली आहे. मित्रांनो, ही घटना केवळ एका विद्यार्थ्याच्या आत्महत्येची नाही, तर समाजात वाढत असलेल्या भाषिक आणि प्रादेशिक तणावाचे गंभीर लक्षण आहे. भाषेच्या नावाखाली एखाद्याला मारहाण करणे आणि त्यामुळे एका निष्पाप तरुणाचा जीव जाणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारे नाही. या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात असे प्रकार पुन्हा घडणार नाहीत. तुमचे या घटनेबद्दल काय मत आहे? भाषेवरून होणाऱ्या या हिंसेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही घटना सर्वांपर्यंत पोहोचेल आणि अर्णवला न्याय मिळेल. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि विषयांवरील माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.